मिरजेतील वॉर्ड क्रमांक सातमधील समतानगर गल्ली क्रमांक दोन येथे रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मात्र या उद्घाटनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी काळे झेंडे दाखवून कार्यक्रमास जोरदार विरोध दर्शवला. भाजपा आणि मनसे कार्यकर्ते आमनेसामने आल्यामुळे जोरदार घोषणाबाजी झाली. प्रत्येक निवडणुकीपूर्वी अशा उद्घाटनांचे नाटक केले जाते, मात्र प्रत्यक्षात रस्त्यांचे काम महिनोन महिने रखडते. एकदा उद्घाटन झाले की वर्षानुवर्षे काम पूर्ण होत नाही. नागरिकांची अवस्था अत्यंत हलाखीची झाली असून आजही तोडकर मळ्यातील साचलेले पाणी महिनाभरातही निघालेले नाही, असा आरोप मनसेच्या वतीनं करण्यात आला. या निषेधावेळी मनसे कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. वातावरण काही काळासाठी तणावपूर्ण झाले होते. उपस्थित पोलीस कर्मचारी आणि महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या विनंतीकडे दुर्लक्ष करत निषेध सुरू ठेवल्याने पोलिसांनी विठ्ठल शिंगाडे यांच्यासह मनसेचे तीन कार्यकर्ते यांना ताब्यात घेतले. दरम्यान भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उद्घाटन कार्यक्रम हा लोकहितासाठी असल्याचे सांगत विरोध हा केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी केल्याचा आरोप मनसेवर ठेवला.